आकाशवाणी MUMBAI, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. देश प्रथम यापेक्षा कोणताही मंत्र मोठा नाही, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. याच मंत्राच्या आधारे वाटचाल करत आपण सर्वजण देशाला विकसित आणि आत्मनिर्भर बनवणार आहोत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला. हा या कार्यक्रमाचा एकशे आठवा भाग होता. अयोध्येतल्या राम मंदिराबाबत देशभरात हर्ष आणि उल्हासाचं वातावरण आहे. कलाविश्व आपापल्या रचनातून या ऐतिहासिक क्षणांचा भागीदार होत आहे. अशावेळी आपण सगळ्यांनी आपल्या रचना श्रीराम भजन हा हॅशटॅग वापरून समाज माध्यमांवर सामायिक कराव्यात, असं आवाहन त्यांनी केलं. वित्तीय वातावरण अधिक प्रतिसादात्मक करण्यासाठी बँका, सुरक्षितता संस्था, नियामक मंडळं आणि तंत्रज्ञानातील तज्ज्ञांच्या दरम्यान सहयोग महत्त्वाचा असल्याचं आग्रही प्रतिपादन वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांच्या आढावा बैठकीत काल नवी दिल्ली इथं त्या अध्यक्ष म्हणून बोलत होत्या. महास्वच्छता अभियानाचा आरंभ आज गेटवे ऑफ इंडिया इथून झाला. छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वामी विवेकानंद यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुष्पांजली अर्पण केली आणि MAHARASHTRA गीतानं महास्वच्छता अभियानाला सुरुवात झाली. MUMBAI त महास्वच्छता अभियान दहा ठिकाणी राबवण्यात येत आहे. आत्तापर्यंत झालेला चार स्वच्छता अभियानातून तेराशे टन कचरा गोळा करण्यात आला, तर बावीस हजार दोनशे सत्याहत्तर किलोमीटर लांबीचे रस्ते धुवून काढण्यात आले आहेत. विकसित संकल्प यात्रा हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा तालुक्यातल्या पुरवळ या गावात पोचली तेव्हा केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी यात्रेला संबोधित केलं. कृषी अभियांत्रिकीकरण मोहिमेतून झालेल्या लाभाबद्दल बोलताना औंढा तालुक्यातल्या तपोवन इथले मुंजा कुंडलिक कदम म्हणाले,
मी कृषी अभियांत्रिकीकरण योजनेअंतर्गत कंबाईन हार्वेस्टर घेतले आहे. त्या कंबाईन हार्वेस्टरची अनुदानित रक्कम अकरा लाख रुपये असून मी हे अनुदानित रक्कम महाडीबीटी या योजनेअंतर्गत घेतलेली आहे. याचा उपयोग मी शेतीच्या कामासाठी करणार आहे. कंबाईन या हार्वेस्टर अंतर्गत या वाहनातून सर्व क्रॉप काढले जातात. मोदी सरकारचे आभार.
राज्यपाल रमेश बैस यांनी दोन हजार चोवीस या नववर्षानिमित्त राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. आगामी दोन हजार चोवीस हे वर्ष सर्वांना सुख, समाधान, निरामय जीवन आणि समृद्धी प्रदान करो, असं त्यांनी शुभेच्छांमध्ये म्हटलं आहे. भारत ही जगातली तिसरी मोठी आर्थिक महासत्ता होण्याच्या दिशेनं आश्वासक वाटचाल करत आहे. या उद्दिष्ट प्राप्तीसाठी प्रत्येकानं योगदान दिल्यास देशाचा विकास सर्वस्पर्शी तसंच सर्वसमावेशक होईल, असं राज्यपालांनी पाठवलेल्या संदेशात म्हटलं आहे.
गडचिरोली जिल्ह्यातल्या कुरखेडा तालुक्यातल्या वाढोणा इथल्या एका शेतात विजेच्या तारांचा स्पर्श झाल्यानं एका रानटी हत्तीचा मृत्यू झाला. आज पहाटे पाच वाजण्याच्या सुमाराला ही घटना घडली. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोचून पंचनामा केला आहे. राज्यातल्या युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी केलं आहे. ते काल लातूर जिल्ह्यात उदगीर इथं राज्य युवा महोत्सवाचं उद्घाटन झाल्यानंतर आयोजित कार्यक्रमात बोलत होते. आशियाई क्रीडा स्पर्धेतल्या सुवर्णपदक विजेत्या खेळाडूला एक कोटी, रौप्य पदक विजेत्याला पंचाहत्तर लाख रुपये, कांस्य पदक विजेत्या खेळाडूला पन्नास लाख, तर स्पर्धात सहभागी होणाऱ्या प्रत्येक खेळाडूला दहा लाख रुपये देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला असल्याची माहिती त्यांनी दिली. युवा महोत्सवासाठी राज्यातल्या विविध भागातून जवळपास दीड हजारांहून अधिक युवक सहभागी झाले आहेत. परभणी जिल्ह्यात रब्बी हंगामासाठीच्या प्रधानमंत्री पीक विमा संरक्षण योजनेसाठी जिल्ह्यातल्या सव्वा पाच लाखांहून अधिक शेतकऱ्यांनी तीन लाख एकोणनव्वद हजार हेक्टरवरच्या ज्वारी, हरभरा, गहू आणि भुईमुगासाठी सुमारे दीड हजार कोटी रुपयांचा विमा उतरवला आहे. यात हरभरा पिकाचं सर्वाधिक दोन लाख एकोणनव्वद हजार हेक्टर क्षेत्र संरक्षित करण्यात आल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयानं दिली आहे. बीड जिल्हा रुग्णालयात काल आयुष अभियानांतर्गत विविध आजारांचं रोगनिदान आणि उपचार शिबिर घेण्यात आलं. एक हजार दोनशे पस्तीस रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. लातूर शहरात प्रधानमंत्री आवास आणि रमाई आवास योजनेच्या माध्यमातून दोन हजार तेवीस या वर्षात एकूण दोन हजार आठशे छत्तीस घरकुलांना मंजुरी देण्यात आली. या वर्षभरात एक हजार सातशे शहात्तर कुटुंबांनी नव्या घरात प्रवेश केला असं लातूर महानगरपालिकेनं कळवलं आहे. छत्रपती संभाजीनगरजवळच्या वाळूज औद्योगिक वसाहतीतल्या सनशाईन एंटरप्रायझेस कंपनीत काल मध्यरात्री आगीच्या दुर्घटनेत सहा कामगारांचा मृत्यू झाला. काल रात्री सव्वा बाराच्या सुमाराला या कंपनीला अचानक आग लागली. आग भडकल्यानं सहा कामगार आतमध्ये अडकून त्यांचा मृत्यू झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.